नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART. मित्रांनो, भारतीय टीमने दुसरी टेस्ट मॅच जिंकली आहे. हो मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेल, India versus England test match series सुरू आहे. व मित्रांनो, या सिरीजमधली दुसरी मॅच खेळली गेली व मित्रांनो, ही मॅच भारताने 106 रनांनी जिंकली आहे. व मित्रांनो, खूपच जबरदस्त परफॉर्मन्स हा भारतीय टीमचा राहिला. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या मॅचचे टॉप परफॉर्मन्स पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिले नाव येते ते म्हणजे जसप्रीत बुमराह. मित्रांनो, जसप्रीत बुमराहने जबरदस्त अशी बॉलिंग या मॅचमध्ये केली. मित्रांनो, बुमराहने या मॅचमध्ये पहिल्या इनिंगमध्ये 6 विकेट तर दुसऱ्या इनिंगमध्ये 3 विकेट घेतले, म्हणजेच बुमराहने या मॅचमध्ये 9 विकेट घेतले आहेत. व मित्रांनो, बुमराह या मॅचचा मॅन ऑफ the match सुद्धा ठरला आहे. तर मित्रांनो, त्यानंतर नाव येते ते म्हणजे यशस्वी जयस्वाल. मित्रांनो, हो, यशस्वी जयस्वालचे त्यानंतर नाव येते. मित्रांनो, जयस्वालने या मॅचमध्ये डबल सेंचुरी मारली आहे. मित्रांनो, जयस्वालने पहिल्या इनिंगमध्ये 209 रन तर दुसऱ्या इनिंगमध्ये 17 रन केले आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरे नाव येते ते म्हणजे शुभमन गिल. मित्रांनो, शुभमन गिलने सुद्धा जबरदस्त असा परफॉर्मन्स केला आहे. मित्रांनो, शुभमन गिलने एक शतक मारले आहे. व मित्रांनो, शुभमन गिलने पहिल्या इनिंगमध्ये 34 रन तर दुसऱ्या इनिंगमध्ये 104 रनांचे जबरदस्त असे शतक मारले आहे. तर मित्रांनो, यानंतर खूप खेळाडूंनी चांगला परफॉर्मन्स केला आहे. त्यामध्ये नाव येते ते म्हणजे रविचंद्र अश्विन. मित्रांनो, अश्विननी जबरदस्त असा परफॉर्मन्स केला आहे. जबरदस्त अशी अश्विननी बॉलिंग केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कुलदीप यादवने जबरदस्त अशी बॉलिंग केली आहे. त्यानंतर मित्रांनो, अक्षर पटेलने जबरदस्त असे 45 रन केले व बॅटिंग ही जबरदस्त केली आणि बॉलिंग ही जबरदस्त केली. तर मित्रांनो, ही मॅच भारताने 106 रनांनी जिंकली आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल नसेल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत cricket पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.